तर नवी मुंबईमध्ये सुद्धा जोरदार पाऊस सुरू आहे. सखल भागात पाणी साचण्यास सुद्धा सुरुवात झाल्याचं पाहायला मिळत आहे. तर आपण पाहतोय नवी मुंबईतली दृश्य, जोरदार पाऊस सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. अनेक रस्त्यांवर पाणी साचलेलं आहे, त्याचा परिणाम आता वाहतुकीवर सुद्धा होताना पाहायला मिळतोय.
शहरामध्ये पहाटेपासूनच मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे आणि या मुसळधार पावसामध्ये नवी मुंबई शहरातील सखल भागामध्ये पाणी साचलेलं पाहायला मिळत आहे. नवी मुंबई शहरातील जे सबवे आहेत त्या सबवेमध्ये प्रचंड प्रमाणात पाणी साचलेलं पाहायला मिळत आहे. त्यामुळे नागरिकांना, वाहन चालकांना या सबवे मधून प्रवास करताना प्रचंड प्रमाणात त्रासाचा सामना करावा लागत आहे. इथे बॅरिकेड लावलेले आहेत आणि या सानपाड्याचा जो सबवे आहे हा सबवे बंद करण्यात आलेला आहे, कारण प्रचंड पाणी साचलेलं आहे या सबवेमध्ये आणि वाहन चालकांच्या जी वाहनं आहेत ती इथे बंद पडत आहेत. अनेक वाहने बंद पडली आहेत, मात्र वाहनं पुढे ढकलत असताना प्रचंड प्रमाणात खोलवर हा सबवे असल्यामुळे पाण्याचं प्रमाण देखील तेवढंच आहे आणि त्यामुळे नागरिकांच्या जीवाला त्रास होण्याची शक्यता उद्भवण्याची निर्माण झालेली आहे. येणाऱ्या काळामध्ये जर असाच पाऊस पडत राहिला तर या सबवेमध्ये अजून पाणी साचण्याची दाट शक्यता निर्माण झालेली आहे. नवी मुंबई महानगरपालिकेचे कर्मचारी अद्याप इथे नाहीयेत, मात्र अनेक वाहन चालक हे या सबवेमधून वाट काढताना पाहायला मिळत आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये या सबवेमध्ये एखाद्या नागरिकाचा जीव देखील जाण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. शिल्पा नरवडे, पुढारी, नवी मुंबई.